मित्रांनो, सध्याच्या काळात मैत्रीमधला व्यस्त नावाचा जो पडदा आहे ना, तो दूर करण्यासाठी पुलची एक सुंदर कविता मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे पार्टी नकोय मित्रा तुझी. कवी पु ल देशपांडे. पार्टी नकोय मित्रा तुझी, पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यातसुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. अरे जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आज, जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आज, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवं काय नको तुला, काय हवं काय नको तुला, कुणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढीच जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. मित्रांनो, ही कविता आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच मित्रांनो, तुम्ही अजून मराठी संस्कार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी. धन्यवाद.